श्री_गजाननाचीआरती गण गणगणातबोते प्रिय भजन सद्गुरु ते गुरु हो गजानन ते त्या आठवा प्रभाते. अमृत मंत्र वाणी स्वर्गीय योग्यता ती करी कार्य संजीवनीचे साक्षी भक्त घेती. मांत्रिक पाही श्रेष्ठी जाणीव त्यास होते. दुःख सर्व हरत स्मरता हो पुत्रवंती सती ते. मोक्षार्य काम अर्था हो हेतू सर्व व्रती ते. आधार या जगाते गुरु हो गजानन ते. प्रिय भजन सद्गुरु ते गण गण गणात बोते आधार या जगाते. तास साक्षी घ्याते करी मंत्र जप सुखाने शेगावी वारी करणे सत्यास जात त्याते. टळतील सर्व विघ्ने नारायणा प्रचिती गणुदास सत्य देते. जो स्थानी सत्य रमला आनंद त्या मिळाला. सांगे जनी म्हणिते म्हणितो हा सत्य संत झाला. सांगे जनी म्हणितो हा सत्य संत झाला. या घ्या प्रमाण यांचे पवित्र ठेवून.